ओम गम ओम श्री गुरु शरणम. यती चक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस अठ्ठावीसावा. आजपर्यंत श्री थोरले स्वामी महाराजांच्या अनेक प्रेरक आठवणी आपण ऐकल्या. आज समाप्तीचा दिवस आहे. श्री आनंद स्वामींनी हे लिखाण करताना जे संदर्भ ग्रंथ सहाय्यकारी झाले त्यांना, तसंच या लेखन कार्यात ज्यांनी सहाय्य केलं त्यांनाही कृतज्ञतापूर्वक वंदन केलं आहे. श्री गुरुशरणम. कृतज्ञतापूर्वक वंदन. संदर्भ ग्रंथ श्री थोरले स्वामी महाराज चरित्र ग्रंथाचे नऊ खंड, संपादक श्री द सा मांजरेकर आणि डॉक्टर श्री केशवराव जोशी आणि इतर. पुण्यभूमी नृसिंहवाडी, डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी आणि डॉक्टर सौ मृणालिनी जमदग्नी. दत्तबावनी अर्थ आणि विवेचन श्री मधुकर गोरे. ग्रंथनिर्मितीत सहाय्य केलंय श्री अशोक वैद्य, श्री शिवाजी सावंत आणि श्री रमेश सरफरे. तू जसा आहेस तसाच राहा, पण मस्त राहा. नारायणाच्या नामाच्या ओढीने तुझं प्रत्येक पाऊल गतिमान होवो. कसल्याच चिंतांचं बोचकं तू डोक्यावर वाहू नकोस. तू शांतीसागराचा स्वामी बनशील नक्की. भक्त नको, प्रभूचा दास बन. अरे प्रभूचा दास बन. इतक्या अलौकिक आठवणी, त्यातून मिळणारी शिकवणूक, संदेश ही अत्यंत सोप्या सुलभ शब्दात आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल आपणही श्री आनंद स्वामींना अत्यंत कृतज्ञतापूर्वक वंदन करूया. श्री दत्तगुरूंना प्रार्थना करूया की आमची दृष्टी सतत श्री गुरुचरणांवर खिळलेली राहून गुरुआज्ञेचं पालन करत हा जीवनपथ चालण्याचं सहाय्य, विचार, मती, सामर्थ्य तुम्ही आम्हाला द्या. प्रत्येक क्षणी होणारी गुरुकृपा ओळखण्याची, ती जाणवून घेऊन गुरुप्रती शरणांगत भाव ठेवण्याची सुबुद्धी आम्हाला द्या, अशी प्रार्थना आणि श्री थोरले स्वामी महाराजांची आरती आपल्यासाठी अत्यंत आर्ततेने म्हणत आहेत श्री स्वानंद दर्भे.
आजपर्यंत आपल्याला काही स्तोत्र, मंत्र, प्रार्थना, आरत्या तसंच करुणा त्रिपदी आपापल्या भावपूर्ण आवाजात ऐकवून श्री महाराजांचे चरणी सेवा अर्पण करणारे आपले सहसाधक श्रीयुत संजय पंडित, श्रीयुत विलास दामले, श्रीयुत श्रीकांत केळकर, श्रीयुत स्वानंद दर्भे तसंच कुमारी श्वेता पंडित, सौ बेला शेंडे आणि सौ नंदा केळकर यांचेही आपण अंतःकरणपूर्वक आभार मानून अशीच सेवा त्यांच्याकडून निरंतर घडू दे अशी प्रार्थना करूया. ओम राम श्री दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदेव दत्त.